नमस्कार, माझे नाव जयराज रमेश घोगले आहे. मी जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा सावंगी येथे शिकतो. मी विकसित भारत बिल्डथॉनमध्ये भाग घेतला आहे. माझा विषय आहे गावातील पिण्याच्या व उपयोगी पाण्याच्या समस्या. पाणी म्हणजेच जीवन. वापरातील पाण्याचा सुयोग्य उपयोग करणे ही आज काळाची गरज बनली आहे. दैनंदिन कामात पाणी हा अविभाज्य घटक आहे. तरीही पाण्याचा अपव्यय केला जातो. गावात पिण्याचे पाणी खूप कमी प्रमाणात येते. यामुळे त्याचा प्रत्येक कामात वापर करणे कठीण होते. ढवळ पाणी आल्यामुळे गावातील मुले, बालक, गर्भवती महिला, पुरुष व सामान्य नागरिकांना अनेक बिमारीचा सामना करावा लागतो. आज आपल्या देशातील बिमाऱ्या गावात पिण्याच्या पाण्याची समस्या आहे. पाण्याचे न केलेले नियोजन, गावात उपयोग केलेल्या पाण्याचा व्यवस्थित निचरा केला जात नाही. सांडपाण्याची योग्य ती विल्हेवाट लावल्या जात नाही. पाण्याचे प्रदूषण होते व त्यामुळे गावामध्ये बिमारी तयार होते. गावातील अनेक नागरिकांना पाण्याच्या संबंधित अनेक बिमाऱ्या होतात. अनेक लहान मुलांना फूड पॉयझनिंगसुद्धा होते. त्यामुळे ते मुलं हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असतात व काही जणांनी आपला जीवसुद्धा गमवायला लागतो. सांडपाण्याचा व्यवस्थित निचरा करणे व विल्हेवाट न लावणे. नळाच्या पाईपलाईन काठी जड वजनाने कुलणे व त्याकडे दुर्लक्ष करणे. पाण्याचे प्रदूषण होणे, पावसाचे पाणी साठवून ठेवणे, पावसाच्या पाण्याचे योग्य नियोजन करणे, पाणी विनाकारण वाया घालणे ह्या समस्या अनेक गावात राहायला मिळतात. गावातील अनेक नागरिकांना ह्या समस्यामुळे खूप त्रास सोसावा लागतो. लहान मुलांना फूड पॉयझनिंग होते. तसेच कॉलरा, डायरिया, डिसेंटरी यासारखे अनेक आजार होतात. पाणी हे अनमोल आहे. पाण्याला जीवन असेही म्हणतात. म्हणून आपले जीवन वाचवण्यासाठी पाण्याच्या समस्या वरील उपाय खालीलप्रमाणे आहे. पाण्याचा नळ सतत टपकत असेल तर तो त्वरित दुरुस्त करून घ्यावी. पावसाळ्यात येणाऱ्या पाण्याचा योग्य.